रामराम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष वीरशेव स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धीॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी श्री कान्होबाराव मस्के यांच्या शेतावर. तर शेतकरी बंधूंनो, यांच्या शेतावर आपण आता 5 दिवसापूर्वी एक प्रतिभा बायोटेक या कंपनीचं कोकोली, झुका आणि गामा अशा तिन्ही संयुक्त प्रोडक्टचं कॉम्बिनेशन या ठिकाणी ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून दिलं होतं शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये आता सध्याच्या स्टेजला आपल्या पिकाची जवळपास 100 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि 100 दिवसाच्या कालावधीमध्ये पिकाला लागणारे जे न्यूट्रिशन आहे ते अत्यंत महत्त्वाचे असतात. या परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीचे फुटवे येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फुटवे येण्यासोबतच आपल्या पिकामध्ये जे काही आता सध्या हळदीची प्रजनन अवस्था सुरू झालेली आहे आणि अशा प्रजनन अवस्थेमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं खताचं व्यवस्थापन करत असताना आपण या ठिकाणी ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून चांगल्या खताचं व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण प्रतिभा बायोटेक या कंपनीच्या वतीनं जे काही आपल्याला वेगवेगळे 3 महत्त्वपूर्ण असे ग्रेड आपल्याला देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये कोकोली नावाचा एक पहिला ग्रेड आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन 15%, फॉस्फरस 5% आणि पोटॅशियम 10% असं आणि सल्फर त्याच्यासोबत 19% अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन आहे. सोबतच पॉलिमॅरिक ॲसिस्टिक सबस्टन्स नावाचा जो काही महत्त्वपूर्ण घटक आहे तो अत्यंत उपयुक्त असा घटक आहे, ज्यामुळे आपल्या जमिनीमध्ये असलेला pH, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सामू 6% ठेवून 6% ठेवणं, आपला 6पर्यंत ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कोकोलीच्या वापरामुळं आपला सामू 6पर्यंत ठेवणं हे शक्य होतो, कारण की त्यामुळे जमिनीचा pH balance होतो. त्यामध्ये ग्लुको ॲसिड असल्यामुळं जमिनीमध्ये टाकलेले खतं सगळे न्यूट्रलाइज होतात आणि ते पिकाला उपलब्ध होतात. सोबतच त्याच्यात बायोरूट प्रमोटर म्हणून आणि ट्रेस एलिमेंट्स असे महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये आहेत. यामुळं आपल्या पिकामध्ये काय होते शेतकरी बंधूंनो, जे की तुम्ही खतं वापरता ते खतं 100% पूर्णतः उपयोगात येतात, म्हणजेच खतं पूर्ण न्यूट्रलाइज होतात. दुसरी गोष्ट, त्याच्यासोबत वापरण्यात येणारं दुसरं प्रोडक्ट म्हणजे झुका नावाचं प्रोडक्ट आहे आणि हे झुकासुद्धा अत्यंत उपयुक्त असं प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये NPKचा जर विचार केला तर नायट्रोजन 15%, 8% फॉस्फरस आणि 35% पोटॅशियम अशा पद्धतीचं एक संयुक्त कॉम्बिनेशन आहे. सोबत याच्यामध्ये महत्त्वपूर्ण असे मायक्रोन्युट्रियन्स PPMमध्ये देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हे जमिनीचं महत्त्वपूर्ण असतं आणि ते 4000 PPMचं ऑर्गॅनिक कार्बन याच्यामध्ये दिलेलं आहे. सोबतच मॅग्नीज नावाचा जो घटक आहे तो 500 PPM आहे. फेरस आहे त्याच्यामध्ये 1000 PPMचं, बोरान 200 PPMचं आणि कॉपर साधारणतः 110 PPMचं आणि झिंक 150 PPMचं, मॉलिब्डेनम 70 PPMचं. म्हणजे पिकाला लागणारे एकंदरीत जे काही महत्त्वपूर्ण असे न्यूट्रिशन, महत्त्वपूर्ण इन्ग्रेडियंट्स आहेत हे कोकोली, झुका आणि गामा या तिन्हीच्या कॉम्बिनेशनमुळं देणं शक्य होते. तर गामामध्ये 24-24-0 हा महत्त्वपूर्ण, 24-24-16, सॉरी 24-24-16 हा महत्त्वपूर्णच न्यूट्रिशन आहे त्यांचा आणि तो विदाऊट क्लोरीन असल्यामुळं जमिनीमध्ये पिकाची जी काही NPKची जी गरज आहे ती पूर्णतः आपली कव्हर होते. शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये या तिन्ही पद्धतीचे जे खतं आहेत, 5 किलो कोकोली, 5 किलो झुका आणि 5 किलो गामा, या तिन्ही खताचा वापर करत असताना 2.5 किलो कोकोली, 2.5 किलो झुका आणि 2.5 किलो गामा 200 लिटर पाण्यामधून ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून आपल्या हळद पिकासाठी द्या. नंतर हळद असू द्या, झेंडू असू द्या, कुठल्याही पिकाला, कापूस असू द्या, या तिन्ही पिकाला सुद्धा तुम्ही दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. नंतर शेतकरी बंधूंनो, पुन्हा 5 दिवसाच्या फरकाच्या नंतर 2.5 किलो कोकोली, 2.5 किलो झुका आणि 2.5 किलो गामा या पद्धतीनं पुन्हा न्यूट्रिशनच्या फर्टिगेशनच्या माध्यमातून हे डोस द्यायचा. शेतकरी बंधूंनो, हा डोस दिल्याच्या नंतर एक दिवस पाणी शेतामधलं बंद ठेवायचं. नंतर दररोज अर्धा अर्धा तास असं पाणी आपण दररोज देत राहायचं आपल्या हळद असू द्या, झेंडू असू द्या या पिकाला, म्हणजे आपले दिलेले न्यूट्रिशन हे पूर्णतः पिकाकडून उचलल्या जातील. पीक हे न्यूट्रिशन दिल्याच्या नंतर तुम्ही पिकामध्ये बघू शकता, आज बघा इकडे कशा पद्धतीनं हळदीमध्ये 8 दिवसाच्या पूर्वीचा प्लॉट एकदम असे जे साधारण प्लॉट होता, आज हा प्लॉट एकदम सुंदर आहे. याला आतापर्यंत फक्त एकच डोस आपण 2.5 किलो कोकोली, 2.5 किलो झुका आणि 2.5 किलो गामा दिलेला आहे. तर आपण शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊया की कोकोली, झुका आणि गामा हे दिल्याच्या नंतर त्यांना कसं वाटतंय. राम राम कानबारावजी.
राम राम राम.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव कानोबा बाजीराव मस्के.
हां, गाव?
गाव पहिनी.
बर सर, तुम्ही कोकोली, झुका आणि गामा किती वापरलं सर या प्लॉटला?
कोकोली, झुका आणि गॅमा 2.5-2.5 किलो वापरलेला आहे.
बर, काय फरक वाटतोय तुम्हाला वापरल्याच्या नंतर?
ते वापरल्याच्या नंतर प्लॉटला हिरवेगारपणा आला.
बर.
फुटवे निघण्यास सुरुवात झालेली आहे.
फुटवे पण चांगल्या पद्धतीनं दिसायला लागलेले आहेत समजा.
हो.
पानाच्या रुंदीमध्ये, जाडीमध्ये?
पानाची रुंदी पण वाढलेली आहे. पानाची जी साईज होती सुरुवातीला त्या काळात त्याच्यापेक्षा थोडी वाढलेली आहे.
बर बर बरं, मग तुम्ही आता या अर्ध्या डोसमध्ये तुमच्या पिकामध्ये एवढा बदल दिला, आता याच्यानंतर अर्धा दिल्याच्या नंतर अजून चांगल्या पद्धतीने त्याच्या भर दिसेल आपल्याला. तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगसाल, कोकोली, झुका आणि गामा वापरायला पाहिजेत का?
कोकोली, झुका आणि गॅमा हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरायलाच पाहिजे.
बर बर.
त्याच्यामध्ये भरपूर मायक्रोन्युट्रिएंट्स दिलेले आहे.
बर बर, धन्यवाद साहेब. जय जवान जय किसान. शेतकरी बंधू.